तर या संदर्भात राष्ट्रवादीच्या नेत्यांची काय प्रतिक्रिया समोर येते पाहूयात.
त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते माझ्या अंदाजानं एक कौटुंबिक नात्याचा विचार करून केलेलं ते स्टेटमेंट आहे. आम्ही जेव्हा नेहमी म्हणतो की अजितदादा दिसताना वागताना असे कठोर दिसतात, पण अत्यंत भावूक आणि अत्यंत संवेदनशील असलेलं ते व्यक्तिमत्व आहे. त्या त्यांच्या संवेदनशीलपणाचाच त्यातूनच आलेलं त्यांचा हे स्टेटमेंट आहे असं मला वाटतं.
की त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सुनेत्रांना उभं करायला नको होतं, ही माझी चूक झाली. दादांनी हे मान्य केलं, हे चांगलं झालं. खरं म्हटलं तर का ते त्यांनी निर्णय घेतला हे अजूनही आम्हाला समजलं नाही. दादांनी तो जर निर्णय घेतला नसता तर पुढं पवार घराण्यामध्ये जी कटुता आली ती कटुता आली नसती.